नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar होईलच प्रेम या मालिकेच्या सत्तावीस एप्रिलच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या जबरदस्तीने जीवाच्या गाडीत बसते आणि त्याला म्हणू लागते की मस्त चाललंय रे तुझा आणि ताईचा संसार, मध्यरात्रीपर्यंत फिरता काय, डिनरला जाता काय. तेव्हा मात्र आता जीवा तिच्यावर जोरात ओरडतो, जस्ट शटअप, त्या दिवशी मी खूप दारू प्यायलो होतो आणि तुझ्या ताईने मला पोलिसांच्या तावडीतनं सोडून आणलं आहे. तेव्हा मात्र काव्या त्याला म्हणते की एक लक्षात ठेव जीवा, मी अजूनपर्यंतही माझा हक्क जो आहे तुझ्यावरचा तो सोडलेला नाहीये आणि तू फक्त माझा होता आणि माझाच राहशील. आणि हे ऐकून मात्र इकडे आता जीवाला प्रचंड टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.